करणारे तुम्ही आम्ही हाव. काहीतर तोडकं मोडकं देवाचं चिंतन करणारे आपण आहोत. आपण कसं वागायचंय? भजन करत्या म्हणे भलतंच कोणाला बोलायचं नाही, उरमोटपणा करायचं नाही. हाय भजन करतो, रात्री जागर केलं तस का करलास मग? जागर केल्या लोकाला वैताग आणला तसं नाही, मी काकडा केलो. हा बाबा केलाच बरं झालं. नेहमी सांगतो मी, एक मुसलमान नमाज पडायला जातो आणि नमाज पडायला सगळेच येतात असं नाही, एकला येईना गेला, पण त्यांना भेटलं, बाबा तुम नया रा नया है नमाज को? भैया मुझे काम था, हमें नमाज पढ़े बाबा. ठीक है रे भैया, तेरा भला होने दे, मैं मेरे को काय को वैताग ला रहा. हा तुम्ही केलं ना बकळ झालं, दुसऱ्याला काय म्हणायचं, काय म्हणायचं नाही. आपण केल्यानंतर दुसऱ्याला खोचून बोलायचं नाही. आपण केल्या म्हणून दुसऱ्यावर तळ असणार काही वार करायचं नाही, बरं काय. मग कसं चालायचं सांगतात. पतिव्रता स्त्री पायाचं जोडू वाजू देत नाही चालताना, धिंग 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 चालत्यात नाही बाया काही, त्याच्यानं लक्ष्मी पळून जाते घरातली. आता इथं आमच्यापाशी कोणी नाही, काही घरी तुम्ही जावा, बोललेले आवाजच येईना, इतकं शांत घर असतो. जास्तीत जास्त ते इशाऱ्यावरच चालतात, हळूच बोलतात. काही काही घरी जावा, आरळ्या किरळ्याशिवाय बोलणंच नाही. लोल्याच लोल्या सदा होतसे गोंधळू गाढवाचा की जी मायबाप. एक भारूड आहे, सदा गाढवाचं गोंधळ. आणि काही आवाज येवलो ते रोजच आहे महाराज, का बसा तुम्ही तिकडे ध्यान दे नका म्हणतात माणसं आम्हाला. का हो तिकडे काही ध्यान द्यासारखं नाही, असं आहे. काही ठिकाणी असं गोड बोलतात महाराज, किती गोड तेवढं असणार आहे. काही माणसं असं गोड बोलतात, तुम्ही काही देणं घेणं आणि गोड बोला की नाही, आगाम लोक आहेत गोड बोले म्हणतात त्याला, हे गोडबोले आहेत बघा म्हणतात. हा सगळे व्यवहार करताना गोड बोलायचे. कसं बोलायचं आहे? आमची माऊली सांगतात, मिथिले आणि रसाळ, साच आणि मवाळ, मिथिले आणि रसाळ शब्द जैशी कल्लोळ अमृताची. आपण बोलला असताना दुसऱ्याच्या मनाला आनंद वाटावा, दुसऱ्याचं मन राखून बोलावं, मर्जी राखून बोलावं, दुसऱ्याला खोचून बोलून त्याच्या मनाचे तुकडे करणे. काही काही माणसं मूर्ख असे आहेत, बोलला असताना त्या माणसाच्या मनाला लागतात, बर्चीसारखे शब्द लागतात.
तुम्हाला एक सांगतो, कुऱ्हाडीचं घाव लागलं तर डॉक्टरच्या सल्ल्यानं जुडतो, पण शब्दाचं घाव लागला असताना ते जुडतच नाही. भंगलिया चित्ता नये काशाने सांदिता. एकच शब्द बोललं द्रौपदीनं, महाभारत घडलं महाराज. मया सभा बघायला कौरवाला पांडव बोलून घेतले. मया सभा इतकी सुंदर होती, त्या सभेमध्ये गेला असताना पाणी का काच, काही काही घर अशी सुंदर आहेत महाराज, आमच्यासारख्याला गेला असताना काहीच कळणार, मागे कळणार पुढे कळणार, इकडून चाललं तर तिकडून आल्याने वाटते त्या काचामध्ये, तिकडून कोण केवल आले असं वाटते. <laughs> तुम्हाला सांग ना, आमच्यातला वारकरी उदगीरला त्या दुकानापुढे बाया उभा करतात, आता बी आहेत कुठकुठं फायबरचे बाया उभा केले. वारकरी चालला आमचा येडा बागडा वारकरी, पुढे बघाव की नाही त्या बाई सुंदर अरे बाबा हिंग रे उभा टाकले हिंग इथं, असं म्हणण्यामध्ये पायाला लागलं, अडकळून पडलं खाली बद्ध की ना. असं आहे. बोलाव काय काहीच कळणार, काय काय वेळा बघाव काय ते बी कळणार, असं आहे. असं सुंदर सौंदर्य त्या मयसभेचं पाहत असताना दुर्योधन त्या काच पाचवरून चलतो, फरशीवरून. ती फरशी पाण्यासारखी वाटायला लागली त्याला. पाणी आहे का फरशी आहे? दुर्योधनला कळला गेलं, त्यांना असं पित्तांबर वरे धरला बरं काय, वरे धरला असताना लगेच द्रौपदी हसली. दुश्मनी कुठून तयार झाली पांडवाची कौरवाची, हे सांगतो तुम्हाला. द्रौपदी हसली, धर्मराज बाजूला होते, धर्माचा हात धरली. <laughs> आंधळ्याची पोरं आंधळेच म्हणली झालं. काय म्हणली हो? आंधळ्याची पोरं. एवढं शब्द पोटामध्ये खुचलं कोणाच्या? दुर्योधनाच्या. त्यानं त्या द्रौपदीचे भर सभेमध्ये कपडे फेडले. आणखीन काय करावं? कोणाला बोलत असताना मर्यादेने बोला, मन राखून बोला, कोणाच्या मनाला दुःख होईल असं अजिबात बोलायचं नाही. तुम्हाला देवानं तोंड दिलंय ना, ह्या तोंडानं देवाचं नाव घ्यायला दिले, चांगलं बोलायला दिले, गोड बोलायला दिले. पण बाय भलतंच बोलतात माणसं, काही काही बोलत ना, बोल की खोचूनच बोलतात.
तसं बोलायचं नाही. मग कसं बोलायचं कृष्णा? कोणी कोणाशी न बोला. बरं काय काय बोलायचं आहे मग सांगते. त्यावेळेला आमचे वासुदेवामध्ये आमचे नामदेवराय सांगतात, एक बोल स्पष्ट बोलावा. एक काय बोलावं, कसं बोलावं, संत शिकवतात आम्हाला. आपण ऐकत नाही, आपण मूर्ख, आपला मूर्खपणा आहे. बोलत असताना एक बोल स्पष्ट बोलावा. स्पष्ट काय आहे? वाचे हरी हरी म्हणावा. मुकाना हरी हरी म्हणा, विठ्ठल म्हणा, राम म्हणा, कृष्ण म्हणा. काय बोलाव? गोपाळाला भगवान सांगतात, बोलावा विठ्ठल
बोलावा विठ्ठल.
संत तुम्हा आम्हाला शिकवतात. देवाच्या नावाला सोडून बोलणं म्हणजे बोलणं न होते, बरळणं आहे. अनंत वाचाळ बरळ ती बरळ असं म्हटले आमच्याकडे. देवाचं नाव घेऊन चला, देवाच्या नावाचं चिंतन करा. हरी म्हणा, विठ्ठल म्हणा, शिव म्हणा, महादेव म्हणा, परंतु त्याला सोडून बोलणं म्हणजे नामेविन काय वावगी वटवट, बरं काय असं म्हटले एका ठिकाणी. हा, नाम सोडून बाकी बोलणं म्हणजे बरळणं आहे. बऱ्याच माणसाला सवय आहे, भजन कर्ज भजन होबाटा जे कोण बसतात, हरिपाठाला सुरू केलं की पळून जाते तो. चला रे, का चावलाय तुम्हाला ते हरिपाठ काय होणार? हरिपाठ करायला आले हरिपाठाचे माणसं, ते कुटाळ उठून निघून जातात. चला जातात. काय झालं म्हणजे बरळायला मिळणार की आता असं आहे. कीर्तनात बी काही माणसं कुटकुट कुटकुट बोलतातच. एवढं कीर्तन चालू आहे की नाही, ह्याच्यामध्ये बी थोडं बोलून मोकळं होऊन जातात, काय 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 नाही असं आहे. बोलायचं नाही. तोंड दिले देवानं, आयुष्य थोडं आहे, तुमच्या लक्षात नसेल. आपली वेळ लई थोडी आहे इथं. कोण्या दिवशी आपलं फुटाणा भासतो हे आपल्याला माहीत नाही. असं एक दिवस येतं की आपलं डंग डडंग डंग हां असं होतं. त्याच्या अगोदर चांगलं बोलायचंय. साच आणि मवाळ, मितली आणि रसाळ, शब्द जैशी कल्लोळ अमृताची. तोंडातून जणू काय अमृतच बाहेर पडलेलं काय की असं बोलावं.
माणसाच्या तोंडातून अमृत बाहेर पडायला लागले का असं वाटावं. जिवे दो गोड तीन अमृताचा रस तळ असणार. अमृत जसं तळ असणार मेलेल्या माणसाला उठवतो, ह्याचे शब्द अशी माणसाला जागी करावीत. असं गोड बोलावं, व्यर्थ बोलू नका. अरे बोलू नका. कोणी कोणाशी न बोला.